जिल्ह्यातील लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून निवडणूक कालावधीत निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात उमेदवारांनी अर्ज दाखल करताना पाळण्यात येणाऱ्या अटींबाबत माहिती देण्यात आली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना वाहनांच्या ताफ्यामध्ये तीन पेक्षा जास्त मोटरगाड्या, मोटरसायकल किंवा वाहने यांचा समावेश नसावा. अर्ज दाखल करण्याच्या वेळी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या दालनात केवळ पाचच व्यक्ती उपस्थित राहतील. या व्यतिरिक्त या दालनात कुणालाच प्रवेश दिला जाणार नाहीये. निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात अर्ज दाखल करताना कार्यालयाच्या परिसरात मिरवणूक, सभा घेणे, घोषणा देणे, वाद्य वाजवणे, गाणी म्हणणे तसाच कुठल्याही प्रकारचा निवडणूक प्रचार करण्यास प्रतिबंध घालण्यात आला आहे. तसेच उमेदवारांनी अर्ज दाखल करताना निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयाच्या शंभर मीटर परिसरात तसेच दालनात पाच व्यक्तींव्यतिरिक्त कुणालाही प्रवेश दिला जाणार नाहीये. निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत म्हणजेच सहा जूनपर्यंत जिल्हाधिकारी तसेच जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांचे हे आदेश अंमलात राहतील.